आणि त्याला लगडलेली फळं बघणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकतो ट्विन्स, जॅक ट्विन्स. हा भला मोठा फणस. झाड अक्षरशः फणसाने पूर्ण लगडलेलं आहे. अगदी वरपर्यंत फणसच फणस दिसत आहेत. फणसामध्ये दोन प्रकार असतात, एक कापा फणस असतो आणि एक बरका फणस. कापा फणसाचे गरे जास्त चिकट नसतात आणि गिळगिळीत नसतात. बरका फणस असतो तो चिकट आणि गिळगिळीत असतो. एक 30 ते 40 फणस तब्बल या झाडावरती आपण बघू शकता. फांदीला बऱ्याच वेळा खोडावरती सुद्धा लगडलेले फणस बघायला मिळतात. ठिकाणी ह्या झाडाची पानं आपण बघू शकता. अशा प्रकारची पानं फणसाच्या झाडाला येतात आणि पान तोडल्यानंतर त्यातून चीक येतो. या ठिकाणी आपण बघू शकता लॅटेक्स ज्याला म्हणतो आपण, पांढरा चीक. या ठिकाणी पान तोडल्यानंतर त्याच्यातून बाहेर येतो. फणसामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती चीक असतो. ज्यावेळेस आपण फणस कापतो त्यावेळेस त्याला हाताला तेल लावून कापायला लागतं, नाहीतर संपूर्ण हात हा चिकट होतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.